तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि हा पण व्हिडिओ खूप रहस्यमय आहे. आपण प्रत्येक वेळेस आपल्याला रहस्यमय व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर मग आज आपण आलो आहे Akluj येथे. Akluj येथे अकलाई देवीच्या दर्शनासाठी आलो आहे आणि या मंदिराचे अनेक रहस्य आहेत, ते तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे मंदिर निरा नदीच्या कडेला आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूया. चला, मंदिराच्या उजव्या साईडला मोठी डिकमल आहे. पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे इथलं. भक्तांसाठी मंदिराच्या चहूबाजूने गार्डन बनवलेलं आहे. हे बघा, हे जुनं मंदिर आणि हे आता नवीन बांधलेलं मंदिर. भगवंत शिवजींचं वाहन नंदी आहे, तर मग हा नंदी देवीच्या मंदिरासमोर कसा काय, हे स्टोरी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ज्यावेळेस निरा नदीला पूर आला होता त्यावेळेस आईसाहेबांचा साळू पाण्यात वाहत आलता. गुराखाच्या निदर् निदर्शनास असं आलं की त्या ठिकाणी एक गाय आहे, ते गाय उभी आहे आणि त्या गायीच्या स्तनातून दुधाचा वर्षाव होत आहे, हे त्याच्या निदर्शनास आलं. हे सगळं गुराख्याला नवीन बघायला मिळत होतं, कारण अचानक गायीला पाना फुटून आणि दूध येणे, गुराख्याने त्या गायीला बाहेर काढलं. त्यानंतर ग्रामस्थांना दृष्टांत घडू लागले. मग ग्रामस्थांच्या लक्षात आले की देवी तिथे या या ठिकाणी आहे. मग या ठिकाणी देवीची स्थापना करण्यात आली. महाराष्ट्रात असं कुठलंच देवीचं मंदिर नाही, हे एकमेव मंदिर आहे की देवीच्या मंदिरासमोर नंदी आहे. त्याचं कारण असं आहे की काशीखंडात असा उल्लेख आहे की भगवान शिव ज्या वेळेस स्मशानात जात असत तेव्हा त्यांचं वाहन म्हणजे नंदी घेऊन जात असत, परंतु आईसाहेबांना मोह झाला म्हणून आईसाहेबांना शिवजींनी आपलं वाहन नंदी हे आईसाहेबांना दिलं आणि आईसाहेब हे नंदी घेऊन स्मशानात आले. आईसाहेबांचं हे मंदिर अकलाई मंदिर स्मशानाच्या समोरच आहे. बरोबर स्मशानभूमीच्या समोरच हे मंदिर आहे. ह्या गावाचं देखील नाव Akluj हे अकलाई देवीच्या नावावरूनच पडलेलं आहे. ह्या मंदिरामध्ये अनेक उत्सव साजरे केले जातात, जसं की द्राक्ष महोत्सव आणि मोगरा महोत्सव, अनेक वेगवेगळे महोत्सव खूप आनंदाने साजरे केले जातात. हे पहा, समोर निरा नदी आहे आणि भक्तांसाठी हे पूर्ण असं गार्डन केलेलं आहे बसण्यासाठी. पाहू शकता इकडल्या साईडला सुद्धा. आणि हे समोर मंदिर आहे. पूर्ण मंदिराच्या चहूबाजूनं असं गार्डन केलेलं आहे. हे मंदिर Akluj आहे. मित्रांनो, Akluj ला कधी तर आलात तर या मंदिरात दर्शनासाठी नक्की या. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.